पिंपळगाव बसवंत येथील आरोपींनी कोकणगाव तालुका निफाड येथील घर बांधकामाचे कंत्राट घेतले होते, परंतु विश्वास संपादन करून तब्बल वीस लाखाहून अधिक रक्कम घेतल्यानंतर कोणतेही बांधकाम न करता आरोपी फरार झाले आहेत. हा प्रकार ग्रामीण भागातील नागरिकांच्या आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे. बांधकामाचं काम देणे आणि त्यासाठी मोठी रक्कम भरून फसवणूक होणे, नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील कोकणगाव येथील एका नागरिकाला याचा कडवा अनुभव आला आहे. कोकणगावचे रहिवासी अरविंद साहेबराव मोरे यांनी मरीमाता मंदिराजवळील जागेवर घराचे बांधकाम करण्यासाठी पिंपळगाव बसवंतमधील घोडकेनगर येथील मोहीम शकील शेख, अहमद शकील शेख आणि शकील शेख यांच्याशी संपर्क केला होता. फिर्यादी मोरे यांचा विश्वास संपादन करत आरोपींनी सुरुवातीला कामाला सुरुवात केली, पण हळूहळू वेळोवेळी ऑनलाईन माध्यमातून एकूण वीस लाख पस्तीस हजार इतकी मोठी रक्कम घेतली. त्यानंतर मात्र काम थांबवले आणि ठरल्याप्रमाणे कोणतेही बांधकाम पूर्ण न करता आरोपी फरार झाले. ही बाब लक्षात येताच फिर्यादी मोरे यांनी थेट पिंपळगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि आरोपींविरुद्ध फसवणुकीची तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गांगोडे अधिक तपास करत आहेत. ग्रामीण भागात अशा प्रकारची आर्थिक फसवणूक वाढताना दिसत आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही कामाच्या व्यवहारात पुरेशी शहानिशा करूनच पुढे जावे, असा सल्ला पोलिसांनी दिला आहे.